एखाद्या व्यक्तीचं नाव होतं ते केवळ त्याच्या कार्यामुळं. 19 फेब्रुवारी म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्रात एकच लाट उसळते, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नामगर्जनेची. संपूर्ण महाराष्ट्र हा शिवगर्जनेनं दुमदुमून जातो. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्यातूनच जिजाऊंच्या मनामध्ये जी स्वातंत्र्याची ठिणगी पेटलेली होती त्या ठिणगीचं रूपांतर एका स्वराज्यामध्ये झालं. काय होते हे विचार, जे विचार त्यांनी आपल्या पुत्राच्या मनामध्ये बिंबवले. ज्या काळी स्वातंत्र्याचा विचार करणं ही जीवघेणं गोष्ट होती, त्या काळी 5 पातशांना तोंड देत स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य टिकवलंही. ते होते छत्रपती शिवाजी महाराज. सुमारे 300 वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्यात, गुलामगिरीत खितपत पडला होता. दिल्लीचे मुघल, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही यांच्या अत्याचाराने इथली गरीब जनता भरडली जात होती. अशा अवस्थेमध्ये स्वराज्याचं स्वप्न बाळगलं ते म्हणजे शहाजीराजे आणि राजमाता जिजाऊ यांनी. शहाजीराजेंना स्वराज्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवता जरी आलं नसलं तरी आपल्या मुलाच्या माध्यमातून त्यांनी हे स्वप्न प्रत्यक्षात साकारलेलं दिसून येतं. म्हणूनच तर न्यायमूर्ती रानडे यांनी जिजाबाईंची थोरवी गात असताना त्यांनी शिवाजी महाराजांना मार्गदर्शक व संरक्षक देवता असं म्हणलेलं आहे. आणि पुढे ते म्हणतात, जिजाबाईंची पसंती म्हणजे आपल्या साऱ्या श्रमाचं बक्षीस असंच शिवरायांना वाटत असे. तर शहाजीराजांच्याकडून शिवाजी महाराजांना कोणता वारसा मिळाला असं इतिहासकारांच्यामध्ये विविध मतं आहेत. त्यापैकी रियासतकार गो स सरदेसाई यांनी शिवाजीला जर राज्यसंस्थापक म्हणावयाचं तर शहाजींना राज्य संकल्पक असं पद देण्यास हरकत नाही असं म्हटलं आहे. कारण शहाजीराजांच्याकडून भोसले घराण्याची प्रतिष्ठा, जहागीर, लष्करी सामर्थ्य, शौर्य, धाडस इत्यादींचा वारसा छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे चालत आलेला होता आणि हे वारसे त्यांनाच स्वराज्य स्थापनेच्या कामासाठी अत्यंत उपयोगी ठरले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मदिनी हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू म्हणजे शिवजन्मपूर्व असणाऱ्या महाराष्ट्राची परिस्थिती कशी होती. ही शिवजन्मपूर्व महाराष्ट्राची परिस्थिती, कुठं होता महाराष्ट्र, कुणाच्या ताब्यामध्ये होता, काय अवस्था होती तिथल्या लोकांची. इथं जो भारताचा नकाशा दिसतो त्याच्यामध्ये तुम्हाला मुघल एम्पायर आणि त्याचबरोबर बिजापूर, गोवळकोंडा, म्हैसूरचं राज्य अशी बरीचशीच राज्य या ठिकाणी दिसून येतात, पण स्वतंत्र मराठा राज्य किंवा महाराष्ट्र दिसून येत नाही. हा होता शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र, शिवजन्मापूर्वीचा दख्खन भूमी. आणि याच्यावरूनच दिसून येते की महाराष्ट्राचं अस्तित्व इथं कुठंच नव्हतं. इथं होतं ते म्हणजे विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, अहमदनगरची निजामशाही आणि राहिला होता तो म्हणजे मुघलांचा भाग. कुठं होता रे महाराष्ट्र?
या सर्व शाह्यांच्या ताब्यामध्ये अक्षरशः या महाराष्ट्राची धुळधाण उडालेली होती. सर्वसामान्य प्रजेची अत्यंत वाईट अवस्था होती. लहान मुलं, स्त्रिया, वृद्ध माणसं यांच्यावर अतोनात अन्याय केले जात होते. प्रजेमध्ये कुठेही स्थिरता आणि विश्वास नव्हता. मराठ्यांच्या या राज्यात मराठी या प्रदेशामध्ये अनेक शाह्या राज्य करत होत्या. मात्र व्यथा अशी होती की या सर्व शाह्यांच्यामध्ये दरबारामध्ये सैनिक, सरदार, सेनापती अशा विविध पदांवर मराठेच अधिक संख्येने दिसून येत होते. युद्ध कोणत्याही शाह्यामध्ये असू दे, मारले जात होते ते मराठेच. ही अत्यंत खेदाची गोष्ट होती. मराठी शूर आणि लढवय्ये असल्याने त्यांना कोणत्या आणि कोणत्या सुलतान शहाकडे सैन्यात काम सहज मिळत होते. मात्र हे शहा लोक कधीही यांच्यावर विश्वास ठेवत नव्हते, कारण ह्या सर्व सत्ता होत्या त्या मुस्लिम सत्ता होत्या आणि त्यामुळं या मराठ्यांच्यावर विश्वास ते कधीही ठेवत नव्हते. सत्ता, संपत्ती आणि मानसन्मानाचं आमिष दाखवून मराठ्यांना झुलवत ठेवण्याचं तंत्र या सुलतानांना चांगलंच माहीत होतं. त्यामुळं मराठ्यांना आपापसात लढल्यामुळं आपल्याच मराठी माणसांचं नुकसान होतं हे लक्षात येत नव्हतं आणि त्यामुळं सुलतान शहांचं चांगलंच फावत होतं. मराठ्यांच्यामध्ये नोकरशाही रुजली होती. कोणाच्या तरी दरबारामध्ये काम करणं हे त्यांना धन्य वाटत होतं, कारण यावेळी स्वतंत्र राज्य, स्वतंत्रता याविषयी विचार कोणाच्याही मनामध्ये आला नाही. संकल्पना फक्त होती ती म्हणजे शहाजीराजांची, मात्र ती त्यांना प्रत्यक्षात उतरवता आली नाही. इथं अवस्था होती ती म्हणजे सुलतानशाही टिकवण्यासाठी मराठे हे आपल्याच मेहुण्या पाहुण्यांचे डोके उडवत होते, आपापसात झगडत होते. मात्र आपण कशासाठी झगडतोय हेच मात्र यांना माहिती नव्हतं. अशा परिस्थितीत जिजाऊंच्या मनात स्वराज्य निर्मितीची इच्छा निर्माण झाली. सर्वत्र पसरलेली अनागोंदी, जनतेचे होत असलेले अतोनात हाल हे सर्व पाहून जिजाऊंच्या मनामध्ये जी स्वराज्याची ठिणगी पेटली ते स्वराज्य शिवाजी महाराजांच्या रूपानं निर्माण झालं. तसं पाहिलं तर शहाजीराजे निजामशाहीत सरदार असल्यानं त्यांच्या दारी हत्ती झुलत होते. धन दौलत, नोकर चाकर, सोन्या चांदीचे दागिने, भव्य राजवाडा असे शाही इतमामाचं वैभव नांदत होतं. मनात आणलं तर जिजाऊंना मोठ्या थाटामाटात एखाद्या राणीप्रमाणे मिरवता आलं असतं, पण जिजाऊंना ओढ लागली होती ती स्वराज्याची. सुलतानांच्याकडून या मराठा मुलखातील बहुजन समाजाचं जे हाल होत होतं ते हाल त्यांना पाहवत नव्हतं. जगदंबा मातेनं जसं दुष्टांचं निर्दालन केलं, पण जिजाऊंना ओढ लागली होती ती स्वराज्याची. सुलतानांच्याकडून या मराठी मुलखातील बहुजन समाजाचं होत असलेलं हाल त्यांना पाहवत नव्हतं आणि म्हणून ज्याप्रमाणे जगदंबा मातेनं दुष्टांचं निर्दालन केलं त्याप्रमाणे आपण ही मातृभूमीची मुक्तता करावी असं त्यांना सतत वाटत होतं. जिजाबाईंना स्वतःचं असं राज्य हवं होतं आणि ही राज्याची संकल्पना पूर्ण केली ती म्हणजे त्यांच्या मुलानं छत्रपती शिवाजी महाराजांनी. 6 जून 1674 रोजी त्यांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. पण त्याच्या अगोदरची जी खडतर तपश्चर्या होती ही मात्र खूप मोठी होती. त्याच विचारांना जोड लाभली ती म्हणजे शहाजीराजांची आणि त्यातून शिवाजी महाराजांनी 1646पासून या स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यानंतर इथं नकाशात दिसतंय त्याप्रमाणे शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण झालं. भगव्या रंगानं अधोरेखित केलेला हा भारताचा नकाशा जो तुम्हाला दिसून येईल त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं राज्य आपल्याला दिसून येतं. आणि त्यानंतर हा जो नकाशा आहे तिथं निर्माण झालं ते म्हणजे मराठा एम्पायर, म्हणजे मराठा साम्राज्य, जे टिकलं 1818पर्यंत. अगदी उत्तर भारतामध्ये म्हणजे अटकेपारसुद्धा झेंडे मराठ्यांनी यावेळेला लावले. ही होती शिवजन्मपूर्वाची कहाणी. आणि अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या कार्याच्या विषयी माहिती जाणून घेण्याच्या अगोदर शिवाजी महाराजांच्या अगोदर असणारा महाराष्ट्र कुठं होता हे बघणं तितकंच महत्त्वपूर्ण होतं, जेणेकरून शिवाजी महाराजांच्या कार्याची माहिती आणि त्याचं महत्त्व आपल्याला समजून येईल. म्हणूनच त्या दृष्टिकोनातून मी हा बनवलेला व्हिडिओ, जेणेकरून इथून पुढच्या व्हिडिओमध्ये जे शिवाजी महाराजांचं कार्य आणि त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा जो छोटासा मानस आहे तो सफल ठरेल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.